जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. मला एक सांगा, श्री मनोज जरांगे पाटील एक वर्षापासून आमरण उपोषण करत आहे, सभा घेताय, सगळं करताय, तरी पण 1% बी पैशामध्ये कशामध्येच पैशामध्ये वाढ झाली नाही. पण हाके साहेब यांनी 3 महिन्यापूर्वी एक फ्लॅट घेतला 50 लाख रुपयाचा. त्यांनी अशी कोणती कमाई केली हे सर्वांना समाजांना सांगण्याची आज गरज आहे. खास करून ओबीसी समाजांनी त्यांना एक प्रश्न विचारायला हवा की तू 50 लाखाचा फ्लॅट कोणत्या याच्यावर घेतला आहे आणि तुझी कमाई कोणत्या यातनं झाली आहे. अरे भाडखाऊ हाके यांनी उपोषण करण्याचे पैसे घेतले आहेत आणि त्याला उपोषणाला बसवण्याचा पाठीमागचा धनी कोण हे शोधून काढण्याची आज ओबीसी समाजाला गरज आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांनी एकाही भाषणावेळी असं उच्चारण केलं नाही की आदिवासी समाजाने STमध्ये धनगर समाजाला घेऊ नये, पण श्री हाके आपला की तो म्हणतो की मराठा समाजाला OBCमध्ये घेणार नाही आणि असं नाही तसं नाही. अरे तू उपोषणाला बसतो, कॉपीराईट मारतोय, अरे तुला 50 लाख रुपये भेटले किंवा तुला किती पैसे भेटले असेल आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. अरे तू तुझ्या आमचे श्री मनोज जरांगे पाटील जसं आमच्या प्रामाणिकपणाने हे करतायत मराठा समाजासाठी, तसं तू तुझ्या समाजासाठी प्रामाणिकपणाने काम कर, आमचं काही देणं घेणं नाही. अरे भाडखाऊ दुसऱ्याच्या सांगण्यावरून उपोषणाला बसू नको, कारण की काय असतं माहिती आहे का, श्री मनोज जरांगे पाटील एक मराठा समाजासाठी पूर्ण मांग आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि तू लढा देत आहेत फक्त तुझ्या घर भरण्यासाठी. एक ज्या दिवशी खुलं होईल त्या दिवशी ओबीसी समाज तुला तुझ्या जातीतून दखल नाही घेतलं तर आमचं नाव बदलून ठेव. 50 लाखाचा फ्लॅट घेतलास कसा तू, कारण की तुझी कमाई काय, कमाई सेल्स काय आणि तू कोणाच्या सांगण्यावरून उपोषणाला बसला होता वडगोद्री गावामध्ये, त्याची सगळी माहिती जमा करण्यात येईल. तू थोडं थांब, श्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. सुरुवात त्यांनी केली, शेवट मराठे करतील आणि ज्या दिवशी आरक्षण भेटेल त्या दिवशी तुझा हे करतो. आणि हो, तू 2014 साली काय म्हटला होता की देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजावर गोळीबार केली, वारकऱ्यावर हे केली आणि आज तुझा देवेंद्र फडणवीसला काय पुळका सुटला, एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्यावर बोलतोय, पण तू देवेंद्र फडणवीसवर बोलत का नाही याचं सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. तू तुझा बोलवता धनी कोण हे सर्वांसमोर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एक मराठा लाख मराठा.